नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे Job Alerts आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एस बी आयमध्ये निघालेली पदभरती. तर मित्रांनो, एस बी आयमध्ये निघालेल्या अ, लिपिक पदाच्या जागा. तर मित्रांनो, या पदांची परीक्षा लवकरच होणार आहे. तर मित्रांनो, एस बी आयमध्ये junior associate customer support and sale या पदासाठी मित्रांनो ही पदभरतीची जाहिरात प- प्रसिद्ध करण्यात आली होती. आणि मित्रांनो, या पदभरतीचे फॉर्म जे आहेत ते अकरा नोव्हेंबर ते सात डिसेंबरपर्यंत भरण्याची मुदत दिली होती. त्यानंतर मित्रांनो अ, दहा डिसेंबरपर्यंत अजून मुदतवाढ दिली. तर मित्रांनो, दहा डिसेंबरच्या नंतर मित्रांनो आता जानेवारी महिन्यात या पदभरतीची परीक्षा घोषित केली होती. तर मित्रांनो, या पदभरतीचे जे प्रवेशपत्र आहे ते अ, आलेलं आहे. तसेच मित्रांनो, या पदभरतीसाठी मित्रांनो एकूणच ज्या जागा आहेत त्या आठ हजार दोनशे त्र्याऐंशी जागांसाठी ही पदभरती होणार होती. तर मित्रांनो, अ, भारतीय स्टेट बँकेत लिपिक जे पद असतं या पदासाठी मित्रांनो या जागा भरणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, या पदासाठी प्रवेशपत्र आपण डाउनलोड कशा प्रकारे करायचं आहे. तसेच मित्रांनो, या अ, पदभरतीची मित्रांनो परीक्षा जी आहे ती पाच डि जानेवारी, सहा जानेवारी, सात जानेवारी आणि अकरा जानेवारी तसेच बारा जानेवारी या दिवशी मित्रांनो होणार आहे. एकूणच पाच दिवसामध्ये ही परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो, या पदभरतीचे जे प्रवेशपत्र आहे ते आपण सव्वीस अ, डिसेंबरपासून ते बारा जानेवारीपर्यंत डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, हे प्रवेशपत्र डाउनलोड कशा प्रकारे करायचं, तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जी एस बी आयची I B P S मार्फत जी अ, भरती प्रक्रिया राग राबवली जात आहे. तर मित्रांनो, या अ, पदभरतीची अ, वेबसाईटवरती आपण गेल्यानंतर मित्रांनो अ, सर्वप्रथम हिंदी हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपला रजिस्ट्रेशन नंबर किंवा आपल्याला मेलमध्ये रोल नंबर आलेला असेल तो टाकूनसुद्धा आपण लॉग इन करू शकता. ते त्यानंतर मित्रांनो आपल्याला पासवर्ड असेल तर तो टाकू शकता. तसेच पासवर्ड जर आपण विसरला असेल तर आपली जन्मतारीख टाकायची आहे. त्यानंतर मित्रांनो खाली कॅप्चर कोड दिलेला असतो तो टाकायचा. त्यानंतर लॉग इन बटनावरती क्लिक करायचं आहे आणि लॉग इन केल्यानंतर मित्रांनो आपल्याला प्रवेशपत्र दिसणार आहे. तर मित्रांनो, या प्रवेशपत्रामध्ये आपला रोल नंबर, आपलं नाव, तसेच आपली परीक्षेचे डेट, तसेच आपली परीक्षा किती वाजता आहे त्याचा टायमिंग देण्यात येईल. या ठिकाणी पहा मित्रांनो, सहा तारखेला परीक्षा आहे या उमेदवारांची. तसेच या उमेदवाराचा जो परीक्षेचा वेळ आहे तो साडेतीनचा आहे. तर मित्रांनो, परीक्षेला जाताना जो आपल्या प्रवेशपत्रावरती वेळ राहील त्या वेळाच्या एक तास अगोदर आपण प्रवेश जे आपले एक्झाम सेंटर राहणार आहे या ठिकाणी एक तास अगोदरच पोचायचं आहे. तसेच मित्रांनो, या प्रवेशपत्रावरती आपल्याला युजर I D आपल्याला देण्यात येईल, ते पासवर्ड देण्यात येईल. हा आपण परीक्षेच्या वेळेस टाकून लॉग इन करू शकता परीक्षा. ते आपला खाली सगळ्यात खाली आपल्याला आपलं जे परीक्षेचं सेंटर आहे त्याचा ॲड्रेस देण्यात येणार आहे. ते या ठिकाणी आपला फोटो असणार आहे आणि इथे सिग्नेचर करण्यासाठी आपल्याला जागा रिकामी देण्यात येईल. तर मित्रांनो, या प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची जी लिंक आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, तिथून आपण आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्या.
तर मित्रांनो, या पदभरतीबाबत अजून नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी मित्रांनो, आपण जर जॉब अलर्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.